खामगाव तालुक्यातील वझर येथे काल सायंकाळी मंडळासोबत 7 ते 8 लोकांसोबत गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी तलावावर गेलेल्या एका तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला, तर एकाला वाचविण्यामध्ये नागरिकांना यश मिळाले. ही घटना काल गणेश विसर्जनच्या दिवशी सायंकाळी घडली. पवन गणेश मोहिते असे त्या मृतकाचे नाव आहे. रोशन नामदेव मोहिते व पवन गणेश मोहिते हे दोन्ही तरुण मंडळासोबत गणेश विसर्जनासाठी बसस्टँडजवळील तलावावर गेले होते. दरम्यान दोघांचा तोल जाऊन ते पाण्यात बुडू लागले. यावेळी रोशन नामदेव मोहिते या तरुणाला वाचविण्यामध्ये नागरिकांना यश आले, मात्र पवन मोहिते याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. खामगाव तालुक्यातील वझर येथे पवन गणेश मोहिते हा 20 वर्षीय तरुण गणेश विसर्जन दरम्यान पाण्यात बुडाल्याची माहिती मिळाल्यानंतर लगेच तहसीलदार सुनील पाटील यांनी कॉल करून रुक्माई फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना पाचारण केले. या रेस्क्यू टीममध्ये सर्पमित्र संजय खंडेराव व बुलढाणा आपदा विभागाचे तारासिंग पवार यांच्या टीमने घटनास्थळ गाठले. अवघ्या 10 मिनिटात युवकाचे प्रेत बाहेर काढून त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन केले. यावेळी रुक्माई फाउंडेशनच्या टीममध्ये संजय खंडेराव, अविनाश ठाकूर, सम्राट खंडेराव, अमर पिंपळेकर, रमेश अवचार, रामेश्वर हरमकर व आपदा विभागाच्या टीममध्ये तारासिंग पवार, गुलाबसिंग राजपूत, प्रवीण सोनोने, गोविंद मुंडाले यांनी मदत कार्य केले. या घटनेमुळे खामगाव तालुक्यातील वझर येथे गावात शोककळा पसरली आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव, बुलढाणा.